नमो शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा, नमो शेतकरी योजनेतनी आता तुम्हाला आनंदाची बातमी आली आहे. बघा, जर तुम्ही या 5 म्हणजे की 12 जिल्ह्यामध्ये तुम्ही जर पात्र शेतकरी असाल तरच तुम्हाला पुढचा हप्ता मिळणार आहे. बघा आता नमस्कार मित्रांनो, बघा तुम्हाला नमो शेतकरी आणि या लाभार्थ्यांना आता मोठा आनंदाची गोष्ट आली. बघा शेतकऱ्यांना, तुम्हाला या 12 जिल्ह्यात तुम्हाला मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा, तुम्हाला कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी दुपारी किंवा संध्याकाळी किंवा कोणत्याही वाजता कोणत्याही वेळेस तुम्हाला पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, जर तुम्ही या 12 जिल्ह्यामध्ये तुम्ही जर असाल तर तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, जर तुम्ही हे काम लवकर केलं नाही तर तुम्हाला या 12 जिल्ह्यामध्ये पैसे मिळणारच नाही. बघा, बरेच शेतकरी अपात्र आहात, तर बघा जे पात्र आहात त्यांना आता या 12 जिल्ह्यामध्ये पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्ही कोणते लाभार्थी आहात 12 जिल्ह्यामध्ये, तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोबत शेतकरी मित्रांनो, बघा आता मुख्यमंत्र्याचा एक आरोप टाकलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आता अर्थमंत्री यांना विरोध केला आहे. बघा एका विरोध केल्यामुळे विरोधामुळे बघा मुख्यमंत्र्यांना आता ज्यांनी अर्थसंकल्पना केली आता त्यामुळे त्यांना आता अर्थसंकल्प होणार की नाही हे अशा आरोप टाकला आहे. तर बघा तुम्हाला आता एक शंका निर्माण होणार आहे. बघा तुम्हाला आता 2000 मिळणार की 3000 रुपये मिळणार अशी पेन्शन तुम्हाला आता टेन्शन येणार आहे. तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेही बघणार आहोत. तर आपण पुढे बघा, जर तुम्ही मुख्यमंत्र्याला काल बैठकीत आता त्यांनी अर्थसंकल्पना त्यांनी एक मोठा बदल केला आहे बरण्यात. बघा आता तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहोत आपण. तर बघा आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये आता तुम्हाला 12 जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे मिळणार आहेत आणि बघूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया की तुम्हाला किती रुपये हप्ता मिळणार आहे. तर हप्ता तर मिळणार 1000 रुपये. तर बघा तुम्हाला आता मुख्यमंत्री यांनी मोठी घोषणा केली आहे. बघा तुम्हाला अर्थसंकल्प पूर्ण शेतकरी मित्रांनो बघा कर्ज माफ करण्यास सांगितले होते, पण बघा आता झालं कसं, त्यांनी आता प्रश्न विचारला आहे की बघा आता तर त्यांना अर्थसंकल्पना पूर्ण होणार नाही. तर बघा यामुळे त्यामुळे आता मुख्यमंत्र्याला आरोप टाकल्यामुळे त्यामुळे तुम्हाला पैसे मिळण्यास थोडा उशीर लागू शकतो. तर बघा आता मुख्यमंत्र्यांनी केव्हा प्रश्न उत्तर दिले सांगतात. बघा इथं काही बघता तुम्ही आता जर 2000 रुपये आता तुम्हाला 3000 ऐवजी आता तुम्हाला 2000च मिळणार. बघा आरोप टाकल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी प्रश्नाचे उत्तर दिले नाही, त्यामुळे आता तुम्हाला कोणत्याही कोणालाही बघू तर तुम्हाला आता बघा 12 जिल्ह्यामध्ये असा तर तुम्हाला लाभार्थ्यांना आता लवकरात लवकर तुमचे कामे करून जा, नाहीतर तुम्हाला या 12 जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार नाहीत. तर बघा लाभार्थ्यांनो, पहिला जिल्हा आहे की बघा पहिल्या जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्हा आहे, या लाभार्थ्यांनाही सकाळपासून पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, दुसरा जिल्हा हिंगोली, याही लाभार्थ्यांना मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तिसरा जिल्हा आहे वाशिम बघा आणि चौथा जिल्हा आहे अमरावती, याही लाभार्थ्यांना मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा पाचवा जिल्हा आहे नागपूर, याही लाभार्थ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा तुम्ही पात्र शेतकरी असाल तर तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. आणि बघा पात्र शेतकरी कोणते आहेत ते आपण लास्टमध्ये सांगूया, त्याआधी आपण हे जिल्हे सांगूया.
आणि बघा आता पुढील कोणता जिल्हा आहे, बुलढाणा बघा. आणि लोक लाभार्थ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर आणि बघा तुम्हाला आता या 12 जिल्ह्यामध्ये 12 जिल्ह्यापैकी तुम्हाला सहा जिल्ह्याचे नाव सांगितले. बघा पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, अकोला, धाराशिव, नांदेड, गडचिरोली असे 12 जिल्हे आहेत मित्रांनो. जर तुम्ही या 12 जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला कोणत्याही क्षणी पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर तुम्हाला काम करायचं कोणतं बघा, तुम्हाला लाभार्थ्यांना आता जर फार्मर ID लागेल आहे बघा, फार्मर IDशिवाय शेतकऱ्यांना आता कोणतेही काम जमना बघा. त्यामुळे आता होतं कसं, बरा फार्मर ID जर तुम्ही काढली नसेल तर तुम्हाला पैसे येण्यास लवकरात लवकर तुम्हाला फार अडचण येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही शेतकरी मित्रांनो फार्मर ID काढायची गरजच आहे तुम्हाला. बघा मुख्यमंत्र्यांनी असे तुम्हाला सांगितले, विरोधी संकटाने त्यांना निर्माण केले आहे. बघा त्यांनी अर्थसंकल्पना केली, त्यामुळे त्यांना पैसे आता या 12 जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. बघा तुम्हाला लवकरात लवकर काम करायचे आहे. तुम्ही जर फार्मर ID नाही काढली तर कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी तुम्हाला शकणार नाही. बघा कोणताही लाभ मिळणार नाही. लवकरात लवकर हे काम करा. बघा शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्र्यांना आरोप टाकला आहे, त्यांनी अर्थसंकल्पना पूर्ण करते की नाही करते हे ते काही सांगू शकणार नाही. तर बघा तुम्हाला हे काम करायला लागणार. त्यांनी असा फार्मर IDचं तुम्हाला एक हे प्रश्न निर्माण केला आहे, तर तुम्ही फार्मर ID काढून घ्या. बघा बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. जर तुम्ही हे काम नाही केलं तर तुम्हाला कोणताही लाभ मिळणार नाही. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्याच्या काही समस्या असेल तर तेही कळवा.